जय सद्गुरू. मी मनीषा, आपले स्वागत आहे Shivneri Agrofarm मध्ये. मित्रांनो, आम्ही इकडे सरी पद्धतीने ॲडव्हान्टा कंपनीची मका लावली आहे. ॲडव्हान्टा बघू शकताय, दोन तीन दिवस झाले पाणी देते मकाला. सरी पद्धतीने मका केली आहे आणि इकडे रोटर मारायचं काम चालू आहे. शेतात आहे ना रोटर मारतायत. इकडे धन्याची पेरणी करायची आहे. भरपूर कडक शेत होतं. आता हे रोटर मारून घेतोय. रोटर मारून झाला की यामध्ये धनाची धना टाकायचा आहे. बघा, इकडे शेजारी शेती आहे, शेजारी शेजारी शेत आहे, त्याच्यामुळे इकडे मका पेरणी केली आहे. ॲडव्हान्टा कंपनीची मका आहे, ती ह्या शेतात पेरून घेतली आहे. जनावरांच्या खादटीसाठीच आहे आणि जनावरांच्या खादटीसाठी पण होईल, राहिली तर विकता पण येईल, म्हणून मका पेरणी करून घेतली आहे. बघा, भरपूर मोठा प्लॉट आहे. आता मकाची पेरणी झाल्यानंतर आता सरीने पाणी देण्याचे काम चालू आहे. बघू शकताय, हे बोरचेच पाणी आहे, बोरचे पाणी चालू आहे. छान पाणी वाहतंय. बघा, हे पाणी देत आहे शेताला, चालू आहे पाणी द्यायचे काम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.